मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे यांच्या नेतृत्वामध्ये मराठा बांधवांचा मोर्चा आज मुंबईच्या वेशीवर पोहोचलाय. आज सकाळपासूनच शासनाचं शिष्टमंडळ या आंदोलनावरती आणि आंदोलकांच्या मागणीवरती निर्णय घेण्याच्या मागं लागले. आज मनोज जरांगे यांनी शासनासोबत जी काही चर्चा केली त्यासंबंधी समाज बांधवांसोबत चर्चा केली, पण त्यांनी समाज बांधवांना जी काही माहिती दिली या माहितीतून हा संपूर्ण आरक्षणाचा प्रश्न क्लिष्ट होत चाललाय की आरक्षणाचा गुंता सुटत चाललाय हे मात्र स्पष्ट झालं नाही. काही मुद्द्यांच्या बाबतीत मात्र हा विषय क्लिष्टतेकडे चालल्याचं दिसून येतंय. आता हा आरक्षणाचा नेमका गुंता वाढत चाललाय का आणि काय अडचणी निर्माण होऊ शकतात हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अरुणराज जाधव BolBhiduवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. शासनाकडून हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे की चोपन्न लाख लोकांच्या नोंदी कुणबी म्हणून सापडलेल्या आहेत आणि त्यांना प्रमाणपत्र वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. आता ज्याची नोंद मिळाली यासोबतच ज्याला प्रमाणपत्र मिळालं आहे त्याने त्या संदर्भात समाज बांधवांना तसं शपथपत्र दिलं तर त्या समाज बांधवांना सुद्धा प्रमाणपत्र मिळणार आहे. आता हे वरवर सोपं जरी वाटत असलं तरी सुद्धा घरटी पाच माणसं आणि आपले भावकीतले पाच माणसं असं जर का त्यांनी शपथपत्र दिलं तर प्रमाणपत्र मिळवण्यास पात्र व्यक्तींची संख्या ही दोन ते तीन कोटीच्या घरामध्ये जाते आणि मग इतके सारे लोक हे ओबीसी मधून आरक्षणासाठी पात्र ठरतील आणि हे नव्याने ओबीसी मध्ये सामील होणारे बांधव आज जे ओबीसी मध्ये आहेत ते कशा प्रकारे सामावून घेतील हा फार मोठा प्रश्न आहे आणि त्याचा अंदाज येणं सुद्धा आजच्या दिवशी अवघड आहे. ओबीसी मध्ये रोष निर्माण होण्याची शक्यता सुद्धा या ठिकाणी नाकारता येत नाही. महाराष्ट्रातील एकूण बारा कोटी लोकसंख्येमधील तेहतीस टक्के हे मराठा आहेत आणि ओबीसी साठीचं आरक्षण हे सत्तावीस टक्के आहे. मग उपाय काय आहे? आता याच्यावरती उपाय म्हणून किंवा पर्याय म्हणून रोहिणी आयोग हे समोर येऊ शकतं. ओबीसी आरक्षणाचा लाभ हा त्याच्यातील उपजातींना मिळवून देण्यासाठी केंद्रानं हा रोहिणी आयोग नेमला होता आणि या रोहिणी आयोगाने त्यांचा अहवाल हा राष्ट्रपती महोदयांकडे सुपूर्द केलेला आहे. आत्तापर्यंत आरक्षणाचा लाभ न मिळालेल्या वंचित ओबीसी जातींना आरक्षणामध्ये प्राधान्य दिलं जाण्याची शक्यता आहे असं म्हटलं जाते. आता या रोहिणी आयोगाने ज्या काही रिकमेंडेशन्स केलेल्या आहेत, ज्या शिफारशी दिलेल्या आहेत त्याच्यानुसार एकूण ओबीसीमध्ये तीन ते चार गटांची विभागणी केली जाऊ शकते. आरक्षणापासून वंचित राहिलेले जे आहेत म्हणजे आरक्षणाच्या लाभापासून जे वंचित राहिलेले आहेत अशा अतिमागास ओबीसी जातींना याच्यामध्ये प्राधान्य दिलं जाऊ शकतं असं म्हटलं जाते. मग याच्यानुसार दहा टक्के जे आहेत हे आरक्षण अतिमागास जे आहेत ज्यांना आजपर्यंत आरक्षणाचा लाभ मिळाला नाही त्यांच्यासाठी दिले जाऊ शकतात. नंतर दहा टक्के आणि अजून सात टक्के अशी याची विभागणी केली जाऊ शकते किंवा दहा टक्के, नऊ टक्के, सहा टक्के आणि चार टक्के अशी विभागणी केली जाऊ शकते. आता दहा टक्के कुणाला तर आरक्षणाच्या लाभापासून वंचित असलेल्या अतिमागास ओबीसी जातींना आणि चार टक्के कुणाला तर आरक्षणाचा आतापर्यंत अगदी चांगल्या पद्धतीने लाभ मिळालेल्या ओबीसी जातींना असं हे त्यांचं बायफर्गेशन असू शकतं.
पण इथे सुद्धा कोण नेमकं कोणत्या गटामध्ये जाणार आणि त्याच्यामध्ये हे गट नेमके कसे ठरवले जाणार याच्याविषयीची स्पष्टता आलेली नाही आणि त्याच्यामुळं हा प्रश्न मोठा आहे. आता पुढचा याच्यातला गुंता, जर का एकाची नोंद सापडली कुणबी म्हणून त्याला प्रमाणपत्र सुद्धा मिळालं तसं, आणि जर का दुसऱ्या कुणाला तशी नोंद सापडलेली नाही तर त्याला ॲफिडेव्हिट देता येणार आहे. पण खोटं ॲफिडेव्हिट देण्याची सुद्धा शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. आणि जर का अशा केसेस समोर आल्या की खोटं ॲफिडेव्हिट दिलेलं आहे तर मात्र हे आरक्षण मिळवण्यासाठीचे कागदपत्र पूर्तताचे जे निकष आहेत ते अजून कठीण होऊ शकतात, अजून क्लिष्ट होऊ शकतात आणि ती शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. या एकूण विषयामधला सर्वात क्लिष्ट जो विषय आहे तो म्हणजे सगेसोयरे या शब्दावरून. मराठा समाजाची मागणी आहे की आईकडून सुद्धा जर का डॉक्युमेंट असतील किंवा आईकडून जर का नोंदी असतील त्या संदर्भातल्या तर प्रमाणपत्र देण्यात यावं. आता याच्यातील सगेसोयरे याच्यावरूनच नेमक्या गोष्टी अडलेल्या आहेत. आजवर O B C, S C, S T, N T आणि एस बी सी यांनी दाखले मिळवताना वडिलांकडचे कागदपत्र दिलेली आहेत आणि याच कागदपत्रांच्या आधारे त्यांचे दावे निकाली निघालेले आहेत. ज्यांच्याकडे वडिलांकडची कागदपत्र नव्हती आणि त्यांनी जर का आईकडची कागदपत्र जोडली तर त्यांचे दावे नाकारले गेल्याचे प्रकरणं आपल्या इथं मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. मग जर का मराठा समाजाच्या मागणीनुसार सगेसोयरे याची व्याख्या केली आणि मग त्यांना जर का आईकडच्या कागदपत्रानुसार किंवा आईकडच्या नोंदीनुसार जर का प्रमाणपत्र देण्यासंदर्भात शासनाने अनुकूलता दर्शवली तर बाकी समाजसुद्धा तशी मागणी करण्याची शक्यता या ठिकाणी नाकारता येत नाही. आणि यासोबतच आजवर ज्यांचे दावे नाकारले गेले आणि ज्यांचे दावे नाकारताना आईकडची कागदपत्र किंवा आईकडच्या नोंदीसुद्धा नाकारल्या तर त्यांना सुद्धा याचा लाभ मिळेल का, हाही या ठिकाणी मोठा प्रश्न निर्माण होईल. आणि पूर्वलक्षी प्रभावाने याची अंमलबजावणी होईल का हेही या ठिकाणी आपल्याला समजणं फार महत्त्वाचं आहे. आणि ते मग मागणी निश्चितपणे करू शकतात की पूर्वलक्षी प्रभावाने याची तुम्ही काय करा, अंमलबजावणी करा आणि सर्वच जातींना, सर्व जात समूहांना याचा योग्य प्रकारे लाभ द्या. मराठा समाजाला न्याय देताना आजवर बाकी समाजावरती अन्याय झालाय का हे सुद्धा विचारात घ्यावं लागणार आहे. आणि याच्यामुळे या एकूणच विषयातील शब्दांचे अर्थ नेमके काय लावले जातात, व्याख्या नेमक्या कशा केल्या जातात हे समोर येणं हे सर्वांसाठी अगदी समान पद्धतीने गरजेचं आहे. नाहीतर याच्यामुळं आरक्षणाचा प्रश्न सर्वांसाठीच अजून क्लिष्ट होईल असं अभ्यासकांचं मत आहे. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यासोबतच आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला थोडं विसरू नका. धन्यवाद.